अठरा विश्वे दारिद्र्य असणारी बाई पतीचं किडनीचं ऑपरेशन करण्यासाठी भांडी घासत होती. रोज पहाटे सातवा उठून जायची आणि रात्री दहावा परत यायची. मूल बाळ नव्हते, नातेवाईक लक्ष देत नव्हते, म्हातारा बेडवर होऊन शेवटच्या घटका मोजत होता. पण ही वाघीण पै पै जोडून एक लाख जमवते आणि त्याच ऑपरेशन करते. तेव्हा तिला विचारलं की तुझी इच्छा काय, तर ती म्हणली मला मरण माझ्या नवऱ्याच्या आधी यावं बस. हे ऐकून बोलणारी व्यक्ती भावनिक झाली. अजून काय हवं एका पत्नीला? एकदा लग्न झालं की खूप कमी स्त्रिया आहेत ज्या बाहेरच्या पुरुषांच्या प्रेमात पडायचे धाडस करतात. जर बाईने मनात आणले तर ती झोपडीच्या झापत सुख अनुभवू शकते, तर मन तीच खुश नसेल तर महाल ही फिके पडतील. स्त्रीला काय हवं हे खुद्द स्त्री देखील सांगू शकत नाही. सातशे कोटी लोकसंख्या आणि तीनशे पन्नास कोटी स्त्रिया, तर तीनशे पन्नास कोटी इच्छा या पृथ्वीवर आहेत. त्यामुळे कोणती स्त्री कोणत्या बाबीला भुलेलं त्यात समाधानी राहील सांगू शकत नाही. तरीही काही सामान्य लक्षण आहेत की जी सर्व स्त्रियांना लागू पडतील. कामातील उत्स्फूर्तपणा. जर ती खुश असेल तर प्रत्येक गोष्ट बारकाईने करेल, न तीच चेहऱ्यावर हसू कायम असेल. नातेवाईकांना आदर. जर ती समाधानी असेल तर सासर माहेरच्या लोकांचं बसणं उठणे उत्तमरित्या पार पडेल आणि तिला त्यातून आनंद येईल. तुमच्या कार्यात मदत. तुम्ही न मागता तुम्हाला एका एका गोष्टीत सहकार्य करेल आणि तुम्ही चिडलन तरी ती तुम्हाला तेच सांगेल. तुमची खूप काळजी. प्रवासात घरी येताना होणारा उशीर थोडं जरी झालं तरी तीच काळीच चर होईल. घराची सजवट. जर घर तुम्हाला नीट वाटत नसेल तर समजून जा की ती खुश नाही आहे. खुश असणारी स्त्री आपलं घर सजवताना खूप काळजी घेते. आता राहिला मुद्दा संभोगचा, तर मी पुन्हा रिपीट करतो, स्त्रियांच्या आयुष्यात सेक्स सोडून खूप काही आहे. सेक्स फक्त एक गोष्ट आहे. जरी पतिदेव जवळ नसला, त्याच्याकडून काही होत नसले तरी ती खुश नाही असे कधीच दाखवणार नाही. न जिला लफडे करायचं आहे ती तर पतीने कितीही रात्र सुख दिल तर दुसरीकडे जाणारच आहे. अशी स्त्री कधीही खुश असेल असं वाटत नाही, पण अशा स्त्रिया नगण्य आहेत. पतीला आदर देण्याची पद्धत आणि त्याला जमेल तेवढं खुश ठेवणारी मोठी जमात अस्तित्वात आहे मित्र मैत्रिणीनो. तेव्हा तुमचं हसू तीच हसू असू शकत आणि तुमचं आसू तीच आसू. तेव्हा तुम्ही खुश राहा, ती आपोआप खुश होईल. लोकांना वाटलं पाहिजे यांच्याकडे जादूची पुडी आहे की काय. एक छोटीशी कसोटी सांगतो. स्त्री पूर्णपणे समाधानी आणि तृप्त असते तेव्हा स्त्री आणि पुरुष दोघंही केवळ मित्र बनून एकमेकांची टिंगल करतात. अनेकदा स्त्रिया तुला साधा कांदा कापता येत नाही, मोठी आणि महत्वाची काम कशी करणार तू, असं म्हणून सूचक हसतात. ह्याचा केवळ अर्थ असा आहे की आज बघते तू काम कसं करशील ते. हे आव्हान कमी आणि उत्सुकता फुलवणे जास्त असते. सूचक हास्य हे सांगून जातं. पण हेच जर स्त्री समाधानी नसेल तर पहिल्यांदा नवऱ्याची कमतरता ती सहभागाने भरून काढायचा प्रयत्न करते. मग कांदा कापता येत नाही साधा ही टिप्पणी नाही बोलली जात. थेट असू दे मी करते असं साधं आणि हसुविरहित उत्तर मिळतं. जर नवऱ्याच्या कुठल्याही अगदी क्षुल्लक कमीपणाला मुळीच न दाखवून बायको त्याला सावरून घेत असेल तर समजून जावं की ती पत्नी म्हणून निराश आहे आणि आई बनून आपल्या निराशेच्या छाईपासून नवऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करते आहे. असं दोन तीनदा सलग झालं तर पुरुषाने तत्काळ चेक करावं की मी तितका एक्साइटिंग वाटत नाही आहे का बायकोला.
ही गोष्ट केवळ आनंदी असण्याची नाही, संभोगाशी पण संबंधित आहे. स्त्रीला आणि तिच्या मुद्द्याला समजून घेऊन तरीही आपल्याला योग्य वाटेल ते करणं ह्यातही बायको नवऱ्याचा पुरुषार्थ शोधत असते. काही समस्या आली तर नवरा कसा मार्ग काढतो, काही शिकवतो का बायकोला, की असं बोलल्याने लोक तुझ्या गुणांची कदर नाही करणार, त्यापेक्षा तुझा मुद्दा असा मांडून बघ, हे सगळं बायको नीट बघत असते. ह्यात नवऱ्याची समज तिला जास्त आकर्षित करत असते. नवरा जर कुणाच्या हट्टापुढे, दुराग्रहासमोर मान झुकवत असेल तर बायको त्याला ताबडतोब तपासून बघायला लागते. अशा वेळी साधा कांदा कापता येत नाही, कशी करणार तू मोठी कामं? ह्यात हसून आलेला खेळकर टोमणा किंवा काढलेला चिमटा जाऊन राहू दे मी करते अशी भूमिका दिसायला लागते. स्त्रीला नवऱ्याची टांग खेचायची इच्छा कमी वाटू लागली, ती आई होण्याआधी, तर दाट शक्यता आहे की ती थोडी निराश झाली आहे आणि टांग खेचायला भीते आहे की माझ्या स्वरातून नवऱ्याला जाणवणार तर नाही ना की तो कमी पडतोय.